या ठिकाणी रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना या ठिकाणी माल्यार्पण करावे व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना सुद्धा या ठिकाणी आपण पुष्प अर्पण करावे. मी विनंती करतो, प्रवास सुद्धा या ठिकाणी होणार आहे. जिल्हा प्रमुख या ठिकाणी छायाताई बडे, विजयाताई खडसर आणि सगळेच उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, विधानसभा या ठिकाणी रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना या ठिकाणी माल्यार्पण करावे व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना सुद्धा या ठिकाणी आपण पुष्प अर्पण करावे. मी विनंती करतो, जनता पार्टीतच लोक जाताना या ठिकाणी दिसत असतात, पण खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीतून सुद्धा आपल्यातले लोक या ठिकाणी येत आहेत. त्यांच्या सगळ्या समर्थकांचं त्यांना मी विनंती करतो की त्यांचे सगळे जे काही जनता पार्टीतच लोक जाताना या ठिकाणी दिसत असतात, पण खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीतून सुद्धा आपल्यातले लोक या ठिकाणी येत आहेत. त्यांच्या सगळ्या समर्थकांचं त्यांना मी विनंती करतो की त्यांचे सगळे जे काही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश करत आहेत.
तो आज अ, पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. काय नेमकं या अ, बैठकीमध्ये ठरलं, काय सूचना केल्या?
शिवसेनेच्या येणाऱ्या काळात निवडणुका ज्या होऊ घातल्या त्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला चांगल्या पद्धतीचं यश या जिल्ह्यामध्ये मिळावं. होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीनंतर शिवसेनेचा शिलेदार त्या ठिकाणी बसावा या तयारीसाठी संपूर्ण जिल्ह्यातले पदाधिकारी म्हणून आम्ही आज त्या ठिकाणी सर्व कामाला लावले आणि येणाऱ्या काळातल्या निवडणुका आपल्याला लढायच्या, जिंकायच्या. यानंतर नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत या येणाऱ्या काळात या सहा महिन्यात संपूर्ण निवडणुकाचे तर जास्तीत जास्त ठिकाणी आपला विजय कसा होईल यासाठी प्रत्येक तालुक्यातील तालुका प्रमुखांना, उपतालुका प्रमुखांनी, शाखा प्रमुखांनी गाव लेवलवर कामाला लागावं या सूचना आम्ही आज या ठिकाणी दिल्या.
काय वाटतं की अ, जिल्हा परिषदेचा अ, अध्यक्ष आहे तो आपल्या अ, शिवसेनेचा होईल?
जिल्हा परिषदचा अध्यक्ष होण्यासाठी आम्ही अतोनात प्रयत्न या ठिकाणी करू. जिल्हा परिषदमध्ये शिवसेनेचा अध्यक्ष त्या ठिकाणी बसावं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा, यासाठी आम्ही अतोनात प्रयत्न करून राहिलो आणि नक्की आमचा विश्वास आहे की त्या ठिकाणी आम्ही शिवसेनेचा जिल्हा परिषद अध्यक्ष यावेळेस बसवणार.
अ, काय वाटतं की अ, कशा पद्धतीने तयारी सुरू आहे? अ, एकीकडं अ, भाजपा दावा करते, शिवसेना शिंदे गट दावा करते की जिल्हा परिषद अध्यक्ष आमचाच होईल, तुमचा दावा राहील?
बिलकुल, आज आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची महत्त्वपूर्ण बैठक, आढावा बैठक आज बुलढाण्यामध्ये झाली. जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. शाखांची बांधणी असेल, ग्राम पातळीवर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या स्थानिक स्वराज्य संस्था कशा पद्धतीनं आपण ताकदीनं लढवल्या पाहिजे. महाविकास आघाडीमध्ये जर लढायचंच आहे, पण जर स्वतंत्र लढायचं काम पडलं तर त्याचीसुद्धा चाचपणी आम्ही आज या ठिकाणी केली. आणि अध्यक्ष असेल याचा विश्वास आम्हाला यासाठी आहे की घाटावरच्या महाविकास आघाडीच्या ज्या आपल्या विधानसभेच्या सीट्स आहेत त्या फार थोड्या मतांनी या ठिकाणी पराभव झालेला आहे. तशी ग्रामीण भागामध्ये आपण पाहिलं पूर्वापार ही महाविकास आघाडीचीच ताकद या ठिकाणी आहे आणि आताही तो पराभव फार थोड्या मतांनी झालेला आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषदेमध्ये महाविकास आघाडीची आणि पर्यायानं शिवसेनेची सत्ता आपल्याला या ठिकाणी दिसेल.